थेबे आपल्या जर याची फोड जर का केली तर गुंठ्याला कोरडोहु शेतीला एकशे पंच्याऐंशी रुपये हे यांनी जाहीर त्याचीच फोड केलेली आहे त्याच्यानंतर बागायती शेतीला दोनशे सत्तर रुपये गुंठ्याला बहुवार्षिक शेक शेतीला तीनशे पंचवीस रुपये आता शेतमजूर जो असतो मग काहींनी सांगितलं शेतमजूरला जर का शेतमजुरी असेल तर दिवसाला साधारणतः किती मिळते साधारणतः चारशे पाचशे रुपये दिले बघायला पाचशे रुपये आणि पाचशे रुपये जर रोजची मजुरी असेल तर गुंठ्याला तीनशे पंचवीस एकशे पंच्याऐंशी दोनशे सत्तर म्हणजे किती थट्टा चाललेले आणखी किती थट्टा करणार पण थट्टा एवढ्यासाठी चालले की आपण जाम नाही विचारत त्यांना आता सुद्धा त्यांचं कसं चाललंय की मी तुमच्यामध्ये फिरतोय खरं म्हणजे हे माझं काम नाहीये हे मुख्यमंत्र्यांच काम आहे मंत्र्याचं काम आहे आज तुझं पालकमंत्री कोण कोणी असेल कुठे गेला पालकमंत्री काय येऊन असा बोल ना सगळ्यांची घेऊन बस जिल्हा प्रमुखाला घेऊन बस तहसीलदाराला घेऊन बस तलाठ्याला बस बीडीओ पीडीओ काय असतील सगळ्यांनी घेऊन बस आणि काय ना आम्ही जर का सरकारने पैसे जाहीर केलेले सोडत असतील रोज सात हजार कोटी आठ हजार कोटी सोडत असतील तर त्याला काम धरून विचारा ना की तुझ्या जिल्ह्याने एवढे पैसे आम्ही सोडले एवढे तुझ्या पहिल्या सर्कल वर किती शेतकरी आपत्तीग्रस्त आहेत काय पंचनामे केलेत पंचनामा नसेल केलं तर काय पंचनामे केले नाही मग त्याला किती पैसे मिळाले किती पैसे आम्ही जाहीर केलेत हे जाहीर केलेले पैसे तुझ्या सरकार मध्ये त्या शेतकऱ्यांना का नाही ना जा विचारला पाहिजे पण जर जमिनीचे पंचनामे होणार नसतील तर मग आपल्याला ह्या धगाबाद सरकारचा पंचनामा करावा लागेल धगाबाद सरकारचा पंचनामा हा एक कार्यक्रम घ्या आता आणि तो कार्यक्रम म्हणजे मग नागेश्वरचे सगळे होते मी आज सकाळपासून बोलतोय हे तुम्हाला करावं लागेल जे जे अधिकारी आहेत ज्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये हे सगळे पंचनामे करणं आणि मदत वितरित करण्याची करण्याचे अधिकार आहेत त्यांच्या ऑफिस मध्ये जाऊन बसा आणि त्यांना त्रास नाही द्यायचं शिवी नाही द्यायची काही करायचं नाही जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं आम्ही सगळे आमचे घेऊन आलेलो हो। आहोत कुठे उमटू सांग सगळे आमचे आहेत कुठे उमटायचे तेवढे सांग तू म्हटलं तिकडे तुझे उमटवतो आमचा आणि त्याला त्रास नाही उलट त्याचा सत्कार करायचा हे आमच्याकडनं तुला भेट <laughs> आणि जास्त एक काम करायचं त्याला उपाशी नाही ठेवायचं त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन जायचा <laughs> आणि या जेवणाचा डबा जे तुम्हाला आता मी बघितलं एका आजीबाईने माझ्या हातामध्ये तांदूळ दाखवले सडलेले तांदूळ किडलेले गहू त्याच्यामध्ये ते हायब्रीड त्याचा भात करा त्याचीच भाकरी करा त्याचच काय करायचं करा तुमच्या गाव शेतात जे काय सोयाबीन राहिलं असेल आणखीन काय असेल त्याचं काय भात भाजी आमती चपाती त्याचीच करा आणि त्याला डबा घेऊन जा त्याला म्हणा कसं लेखरू माझं बसल्या जा थकलं असेल काम न करून जेवरे बाबा तू <laughs> त्याला खाऊ पिऊ घाला पण त्याला म्हणा तुला सगळं देतो तुला त्रास नाही देत तुला शिवी देत नाही तुला खायला प्यायला देतो पण आमचं काम झाल्याशिवाय तुला बाहेर मात्र सोडत नाही आहे तयारी Oh, oh. ना तो मोर्चे काढा चक्का जाम करा मग पुन्हा पोलीस आपल्यावरती लाठीमार करणार करणार ते तरी काय करणार त्यांना वर्ण आदेश येणार <laughs> पोपरवाले काही आदेश मग आपल्याच लोकांना म्हणजे हे पोलीस सुद्धा आपली शेतकऱ्याचीच पोर आहे <laughs> आणि त्यांना सुद्धा त्यांच्या पोरावरती राठ्या चालवला लावत आहे म्हणजे मी ज्या विभागात होतो तिकडे शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न आहे तिथे सगळे शेतकरी म्हणतात की साहेब आम्ही दाद मागायला गेलो आमच्यावरतीच राठ्या मारतात शेतकरी एवढे चिडले रजाकारांपेक्षा भयानक म्हणजे रजाकारानं घालवले का घालवले आपला आपला देश स्वतंत्र झाला अन्याय अत्याचार खूप होत होता म्हणून त्यांना घालवले आता ते रजाकार गेले आणि हे देशी आले हा अन्याय आपण सहन करतोय आणि मुख्यमंत्री जे म्हणते <laughs> की आम्ही तीस कर्ज कर्जमाफी करणार तुमची तयारी असेल तर थांबा बाबा तीस जून पर्यंत तयारी असेल चांग भलं तुमचं तुम्ही थांबा पण तोपर्यंत काय करणार खरीपाचं कर्ज कस फेडणार रब्बीच नवीन कर्ज मिळणार आहे त्याचे हप्ते कसे फेडणार बर तीस जून पर्यंत मी चला तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मुख्यमंत्र्यांनी सांगतो की चला मी सांगतो यांना थांबा पण बँका थांबतात का हा बँकेचा तगादा थांबतोय आजच पेपर मध्ये बातमी आले राजूराव म्हणजे चंद्रपूर विदर्भ तिकडे पूर्व विदर्भात एका अडुसष्ट वयाच्या महिलेने बँकेने कर्जासाठी तगादा मागे लावला म्हणून यशोदा राठोड त्या बाईंचं नाव त्याने आत्महत्या केली म्हणजे महिला आत्महत्या करतात आणि दुसरीकडे काय म्हणते लोक भारत, भारत मातेमध्ये ही माता माझी आत्महत्या करत होती नष्टपणामुळे भारत मातेचे बर काही जणांची गुरं वाहून गेलेत ते सुद्धा फोटो आणले गुरं त्यांची मग याच्या सांगितले त्याच्या म्हशी दुपत्या म्हशी या वाहून गेल्या त्याचे फोटो आहेत ते फोटो दाखव फक्त मशीनचे फोटो सुरुवातीला चाळीस म्हशी आणि सरकारचा नियम काय तीन तीन जनावरांपर्यंत तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल <laughs> अंबादासजीने तो जे आर दाखवला तो जे आर बदलला आता आता तो बदलल्यानंतर सुद्धा हे बघा ह्याच्यावर सगळ्या म्हशी विषयी सगळ्या तट्टपर सगळ्या प्राण सोडल्या फुगून चाळीस मशी दुखत्या दुपती जनावर होती सगळी वाहून गेली हे बघा आहे ना आता हे दाखवल्यानंतर सुद्धा आणखी काय करायचं काय दाखवायचं त्याला कसले पुरावे द्यायचे त्या म्हशीचे अंथे पाहिजेत तुम्हाला <laughs> काय कोणता कारभार आहे हा चाळीस म्हशी त्यांच्या वाहून गेल्या त्याचा सरकारचा सा नियम सांगतो तीन तो सुद्धा तर नियम बदलला पण अजूनही पैसे मिळत नाहीये कोणाची जनावरं वाहून गेलेत म्हणजे म्हशी गेल्यात कोणाच्या कोंबड्या गेल्यात कोणाच्या शेण्या गेल्यात जमीन वाहून गेल्यात कोणाची घरं वाहून गेले अख्खा आयुष्य वाहून गेलेले काय नुकसान भरपाई देणार किती नुकसान भरपाई देणार अजित पवारांचं ठीक आहे हो सततपणी तुम्हाला फुकटचं पाहिजे काय या म्हशी वाहून गेल्या तुमच्या जमीन वाहून गेली ती काय फुकटची होती आणि आज शेतकरी म्हणजे काय अजितदाचा पोरगा नाहीये <laughs> फुकटची जमीन मिळाला आगा। आगा। की तुम्ही हा हलवा तुम्ही भरत सरत काहीतरी तिकडे हलवत बसल्या म्हणून भ्रष्टाचारी लोक डोक्यात बसले सगळे भ्रष्टाचारी ते आणि आता आणि जो प्रश्न विचारला आम्ही काय करावं सांगतो करणार जे मी सांगितलं तो, सांग तो म्हणजे दलाबाद सरकारचा पंचनामा जाऊन बसायचं ऑफिस मध्ये शिवसेना म्हणून काय करायचं ते मी करणार ते मी करणार मी आता या आपत्तीच्या दरम्यान तिसऱ्यांदा मराठवाड्यातोय परत येणारे पर मी मराठवाड्यामध्ये पण पर परत जेव्हा मराठवाड्यात येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी तुमच्या हातामध्ये सरकारचा पंचनामा घेऊन उभं असला पाहिजे तर मी येणार माझा प्रत्येक शेतकरी माझा प्रत्येक हा जो माझा बांधव आहे आणि माझी भगिनी आहे ह्याना आता बीडीओ तहसीलदार पेक्षा जास्त अधिकार आहे कारण तो माझ्या भारताचा नागरिक आहे त्या नागरिकाच्या मतामुळे सरकार बनतं ह्याचा अधिकार सगळ्यात मोठा आहे आज हे सरकार विरोधी पक्ष नेते पण द्यायला तयार नाही का कारण विरोधी पक्ष नेता जाऊन तिकडे सगळ्यांना धारेवर धरू शकतो जिल्हा कलेक्टरला बोलू शकतो याला पण नाही बोलायचंच नाही विरोधी पक्ष नेता तुम्ही देत नसाल तर माझा प्रत्येक नागरिक हा विरोधी पक्ष नेत्यापेक्षा जास्त ताकदीचा जो तुमच्या उडावती होतो आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट करायची कारण आता निवडणुकांचे डोळे लागले परत महायुतीला आहे ना त्यांच्या त्यांच्यामध्ये आता सगळं सुरू झाले आमचाच नगर होणार आमचाच हा होणार आमचाच तोड अरे त्यांचं तुमचं काय व्हायचं ते हो माझ्या शेतकऱ्याचं काय होणार निवडणुकीच्या mm. आधी तुम्हाला जे सांगितलं होतं की निवडून आल्यानंतर भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा साथ बारा करू कोरा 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 आणि निवडणूक झाल्यानंतर सांगतात योग्य वेळ आल्यानंतर करतो मग तुम्ही सांगायचं आता मत मागायला आल्यानंतर योग्य वेळ कधी येणार ते आम्ही ठरू पण तुम्ही आता गावावर बोर्ड लावायचे जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला वोट बंदी करा गावात एक सुद्धा मत महायुतीला मिळता कामा जोपर्यंत तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत नुकसान भरपाई मिळत नाही पन्नास हजार रुपये हे तरी मिळत नाही तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासोबत गोंडगे टेकतारशिवाय राहणार नाही आज हा सगळं हे माझं घर आहे महाराष्ट्र माझं घर आहे मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन उत्तर महाराष्ट्रात जाईन कोकणात जाईन पश्चिम महाराष्ट्रात जाईन सगळीकडे जाणार आहे थोटेही अधिकार नसताना फिरतोय पण मुख्यमंत्री कुठे फिरून आले कैसन बाप एकदा अरे <laughs> माझा बा इकडे बसले शेतकरी हा बाप आहे पण या शेतकऱ्याचा आक्रोश शेतकरी मेहनत तरी जाईल कुठे जाईल कारण आता मी बघितलं नाही तर आता नोकरी शेतकरी कामाला पण राहणार काय करणार काय तुम्ही काल सुद्धा एका शेतात उतरलो होतो रडत होता तो रडत होता पण पेरणी करत होतो कारण जातोय कुठे मदतीला कोण येणार नाही स्वतःच्या मेहनतीने स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार दुसरं कोण येणार सगळं कर्जाचा डोंगर आहे घरदार वाहून गेलेलं आहे सगळंच वाहून गेले काही ठिकाणी मुलं शाळेची शाळेची पुस्तकं वाहून गेलेली आहे आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घर वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आभास आवास, आवास, आवास ना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या ही माझी मागणी आहे मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घर बांधून देऊ किती लोकांची घरं वाहून गेल्या किती जणांचं घर वाहून गे गेल्याचा गे पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झाले मला एकाने हातवर करून दाखवा परत तरी प्रश्न ना त्यांचं ओके झालंय सगळं तुमचं काय आणि माझं सरकार का पडलं आपलं सरकार का पडलं कारण आता मला कोणतरी सांगितलं मला नाव ना तुम्हाला माहिती असेल मार्केट याची जमीन घेण्याची होती म्हणून सरकार पडलं म्हणतात मला नाही माहीत कोणी काय नाव नाही सांगितलं पण काय मला आमच्या गावात असं झालं खरं म्हणून सरकार पडलं मी शेतकऱ्याला थेट मदत करत होतो शेतकऱ्याच्या कर था, मदतीसाठी थांबून जात होतो त्याला मी कर्जमुक्त केलं होतं म्हणून माझं सरकार पडलं दहा रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो सुद्धा आता बंद झाली म्हणून सरकार पडलं का तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारात नव्हतो मी कॉन्ट्रॅक्टरचे कोचरे पुरवत नव्हतो पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाचं बोलत नाही काय विकासाचं बोलू माझा शेतकरी आज मार्गाच्या दारात त्याच्या न्या उरावर हो नव्हतं शक्तीपीठ मार्ग हे बोलू मी विकासाचं त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालू तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर नांगर तर तुम्ही चालवतातच पण ते रोलर चालवा सिमेंटचा असं सांगू मी त्याच्यावर करा नसता या शक्तीपीठाचा अनेक ठिकाणी जे माझ्या पाहणीत आले चाले की बरोबर आखणी अशी केली जाते की शेतकऱ्याची जमीन तर जातेच पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चटे हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास विकत टाकते बरोबर ना आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा साथ बरा आम्ही करू कोरा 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 कारण तो कोरा झाला की त्यांचं नाव लिहता येईल त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहता येईल आजूबाजूच्या जमिनी हटपायच्या तो रस्ता करायचा तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार त्याचे बाजार येणार मोठे मॉल येणार दुकाने येणार डान्स बार डान्स बार हा डान्स बार तुम्हाला माहिती आहे येणार <laughs> मग ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि आपल्या बॅगा उड्या खेळून आणि एवढं एवढ्यावरती नाही थांबत मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलची नाकी हे मिळवणार टोल नाके आणि माझा शेतकरी भिकेचा कटोरा घेऊन बाजूला फिरणार ही हालत मी होऊ देणार नाही अजिबात होऊ देणार आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे जे तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते तुम्ही या दोन गोष्टी करा बाकीच्या गोष्टी आम्ही करतो एक तर या दगाबाद सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये शेड्यूल ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या नाव जो कोण ऑफिसर असेल त्याच्या ऑफिसमध्ये आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही हे निर्धाराने ठरवा निर्धाराने ठरवा कारण हे दगाबाद सरकार आहे या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल पण समोरच समोर पण लढावं लागेल आणि मराठवाड्या म्हटल्यानंतर लढाईचं कसं ते मी शिकवायची गरज नाही रजाकारांशी <laughs> लढलेला मराठवाडा आहे रजाकारांशी लढलाय त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे तर ह्या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल कोणी तुम्हाला काही देणार नाही आहे तयारी तुमची खास करून मी तरुणाला विचारतोय हो आणि सगळे ज्येष्ठ बसले त्यांनी त्यांची त्यांची मेहनत केली आजही ते त्याच तर्फेने उभे आहेत आज सुद्धा मला खात्री आहे ज्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फडी माझ्यासमोर पहिल्यांदी नांगर घेऊन उभे राहिले आटूर घेऊन उभे राहिले सरकारला फटकायला पण तेव्हा तरुण कुठे मागेल कामाने आज एक दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दादाबा सरकारचा पंचनाम्याचा की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच पण तिकडे त्यांचं पाचवी बहुमत आहे कावी बहुमत आणि हे बहुमत चोरीने मिळवलेले बहुमते मत चोरी करून मिळवले हे तर सरकारची गद्दारी केलीच पन्नास टोके घेतलेच जर काम केलं असत तर मत चोरी का करायची गरज लागली असती काम केलं असत आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो की तुम्ही जेव्हा सांगते की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती असं हा दादा जेव्हा माझ्या तर लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता नाही केला होता मला नाही माहिती पण माझं म्हणणं आहे की हीच तर आयुष्याची कमाई आहे आज काही नसताना सुद्धा मी आता गेलो होतो ना शेतामध्ये कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल गुळ पाणी तर गुळ पाणी भाजी भागते तर भाजी भागते चटणी भागते तर चटणी मागते मला प्रेमाने दिल्याशिवाय लढणार नाही हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय मी तर लढणार आहे तुमच्यासाठी लढणार आहे पण जेव्हा तुम्हाला हाक मारेल तेव्हा मात्र तुम्हाला तापती दिवशी रस्त्यावरती उतरवं लागेल चालला मग आपलं आता पहिला काय कार्यक्रम धनबाद सरकारचा पंचायत दुसरा काय कार्यक्रम महायुतीला वोट बंदी महायुतीला वोट बंदी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र